नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडीमध्ये कार्यरत असणाऱ्या कार्य करण्यास जर तुम्ही इच्छुक असाल तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. येत्या 100 दिवसामध्ये महाराष्ट्र सरकारने अंगणवाडीमधील जी रिक्त पदे आहेत ती सर्व रिक्त पदे भरण्याबाबत आपल्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि त्याच्या संदर्भातच ही जाहिरात आलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये याची जाहिरात आलेली आहे. तर आता आपण सोलापूर जिल्ह्याची जाहिरात पाहणार आहोत आणि नक्की ही जाहिरात कशा संदर्भात आहे, कशा पद्धतीने फॉर्म भरायचा, किती जागा रिक्त आहेत, कोणत्या ठिकाणी किती जागा रिक्त आहेत, अर्ज कशा पद्धतीने भरायचा आणि त्यांची नॉमिनेशन पद्धत म्हणजेच की किती गुण असल्यानंतर किती गुण भेटणार, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, ही जाहिरात आहे अंगणवाडी मदतनीस या पदाकरिता. सर्वत्र आता महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यांमध्ये अंगणवाडी मदतनीसांची भरती सुरू झालेली आहे आणि ज्या ठिकाणी अंगणवाडी मदतनीस पद हे रिक्त आहे त्या ठिकाणी सरळ सेवेने नियुक्त इथं बाय नॉमिनेशन म्हणजेच की सरळ नियुक्ती यांची केली जाणार आहे. ती सरळ नियुक्ती यांची शैक्षणिक पात्रता व अटीप्रमाणे होणार आहे. तर नक्की त्यांच्या पात्रता काय आहेत, कोणत्या ठिकाणी किती जागा निघाल्यात हे जाणून घेऊया. बघा, तुम्ही पाहू शकता, एकात्मिक बालविकास सेवा योजना या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा सोलापूर पूर्व या प्रकल्पाअंतर्गत रिक्त असलेले अंगणवाडी मदतनीस या मानधनी पदे सरळ नियुक्तीने भरण्यासाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. तर बघा, दोन ठिकाणची वॅकन्सी इथं दिसत आहे. मोहोळमध्ये दोन ठिकाणी आहे, बार्शीमध्ये एक ठिकाणी आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही जागा वेगवेगळी असणार आहे आणि सर्वत्रच ही भरती निघालेली आहे. मी सर्वच भरतीचा व्हिडिओ बनवू शकत नाही, त्यामुळे मी फक्त एकाच जाहिरातीचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी अंगणवाडी मदतनीस हे पद रिक्त आहे त्या ठिकाणी ही भरती निघालेली आहे. या 100 दिवसामध्ये सरकारला ही सर्व पदे भरायची आहेत, त्यामुळे ही सर्व भरती निघालेली आहे. तर बघा, अटी व शर्ती जाणून घेऊया. बघा, पदाचे नाव अंगणवाडी मदतनीस, मानधनी सेवेवर हे आहे. मानधन बघा किती आहे, 7,500 रुपये दरमहा मानधन हे भेटणार आहे. शैक्षणिक पात्रता बघा, अंगणवाडी मदतनीस पदासाठी महिला उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता इयत्ता 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच बघा, सक्षम अधिकाऱ्यांकडून म्हणजेच की ट्रू कॉपी ही करून घ्यायची आहे. वास्तव्याची अट बघा, ज्या नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका क्षेत्रात अंगणवाडी मदतनीस रिक्त आहे त्याच क्षेत्रातील त्याच महिलांना तिथे अर्ज करता येणार आहे. स्थानिक रहिवाशांना इथं मान्यता देण्यात आलेली आहे. फक्त ज्या ठिकाणी स्थानिक रहिवासी आहेत त्या ठिकाणचाच त्यांना इथं अर्ज करता येणार आहे. तर त्यासाठी कोणती डॉक्युमेंट लागतील बघा, आधार कार्ड, रेशन कार्ड, तहसीलदार यांचे डोमासाईल सर्टिफिकेट किंवा रहिवासी प्रमाणपत्र. ही सर्व डॉक्युमेंट ही रहिवासी पुरावा म्हणजे रहिवासी पुराव्यासाठी चालणार आहेत.
वयाची अट बघा, जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकापासून किमान 18 वर्ष व कमाल 35 वर्ष ही सामान्य महिलांसाठी आहेत. विधवांसाठी 40 वर्ष आहे. वयाच्या अटीसाठी जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचं 10वीचं बोर्ड प्रमाणपत्र हे जोडावं. जर महिला ही लग्न झालेली असेल तर त्यांनी लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र जोडायचं आहे. ते प्रतिज्ञापत्र कसं असणार हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. तर बघा, उमेदवाराला 2पेक्षा जास्त अपत्य, हयात अपत्य नसावीत, फक्त 2च अपत्यांना इथं परवानगी आहे. त्यानंतर बघा, भाषेचे ज्ञान. ज्या अंगणवाडी केंद्राकरिता अंगणवाडी मदतनीस नियुक्ती करायची आहेत अशा अंगणवाडीमध्ये 50%पेक्षा जास्त मुले मराठी भाषा व्यतिरिक्त इतर भाषा जसे की उर्दू, हिंदी इत्यादीपैकी एक भाषा बोलणारे असतील तर तेथील अंगणवाडी मदतनीस या पदावर सदर भाषेचे ज्ञान असलेल्या व लिहिता वाचता येणाऱ्याच उमेदवारांची नियुक्ती तर करण्यात येणार आहे. आठवा ऑप्शन बघा, उमेदवार जर विधवा असल्यास विधवा असल्याबाबतचे स्वयंघोषणापत्र व सोबत प्रतीचे मृत्यू प्रमाणपत्र जोडायचे आहे. उमेदवार जर अनाथ असल्यास तर सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र, अनाथांचे ते सर्टिफिकेट असते ते सर्टिफिकेट जोडायचं आहे. 9 नंबरचा ऑप्शन बघा, बदली. अंगणवाडी कर्मचारी हे मानधनपद असल्यामुळे तसेच स्थानिक रहिवासी असावी या केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना विचारात घेता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना बदलीचे कोणतेही प्रावधान राहणार नाही, तसेच प्रवास भत्तासुद्धा भेटणार नाहीये. तर बघा, अंगणवाडी मदतनीस किंवा कर्मचारी हे पद मानधनी पद असल्यामुळे त्यांना कोणत्याही कारणास्तव बदली भेटणार नाहीये. प्रवर्ग बघा, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास वर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच की EWS, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग या उमेदवारांना सक्षम प्राधिकाऱ्याने यांनी साक्षांकित केलेले प्रमाणपत्राची प्रत सोबत जोडावी. बरं जागा बघा, तुमच्याजवळ जर कास्ट सर्टिफिकेट असेल तर ते सुद्धा तुम्ही जोडायचं आहे, कारण की कास्ट सर्टिफिकेटला सुद्धा इथं मार्क देण्यात आलेले आहे. ते कशा पद्धतीने देण्यात आले हे आपण पुढं पाहणारच आहोत. अनुभव बघा, जर एखादी महिला शासकीय यंत्रणेतील एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मिनी सेविका, मदतनीस म्हणून जर कमीत कमी 2 वर्ष अनुभव असल्यास सक्षम प्राधिकाऱ्यांच्या साक्षांकित प्रमाणपत्राची प्रत सोबत जोडावी. जर तुम्ही याच्या अगोदर अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस म्हणून जर काम केलं असेल तर तुम्ही त्याचीसुद्धा प्रतीचं जोडायचे आहे. जाहिरात बघा, याची जाहिरात 5 फेब्रुवारी 2025ला निघालेली आहे आणि याचं फॉर्म भरण्याची शेवटची मुदत बघा 18 फेब्रुवारी 2025 आहे. तर हा फॉर्म ऑफलाईन भरायचा आहे आणि फॉर्म भरण्याचं ठिकाण तुम्ही पाहू शकताय, बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी, जिल्हा सोलापूर पूर्व, 7 रस्ता सोलापूर. तर बघा, ही सोलापूरची जाहिरात आहे, त्यामुळे त्यांना इथंच फॉर्म सबमिट करायचा आहे. प्रत्येक जिल्ह्याची फॉर्म भरण्याचे ठिकाण, फॉर्म भरण्याची तारीख ही वेगवेगळी असणार आहे. त्यामुळे जर तुमच्याही एरियामध्ये अंगणवाडी मदतनीस पद जर हे रिक्त असेल तर तुम्ही आजच आपल्या जवळच्या महिला व बालविकास विभागामध्ये किंवा अंगणवाडीच्या क्षेत्रामध्ये जाऊन चौकशी करा की अंगणवाडी मदतनीस या पदांची भरती निघालेली आहे की नाही. तरी संपूर्णपणे हे महिलांसाठी राखीव आहे, त्यामुळे महिलांना इथं खूप सुवर्ण संधी आहे. हे पद जे आहे ते महिलांसाठी राखीव आहे, त्यामुळे महिलांना इथं खूप मोठी सुवर्ण संधी आहे. तर बघा, आता आपण जाणून घेऊया की यांची अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीने होणार, कोणते डॉक्युमेंट जोडल्यानंतर किती मार्क भेटणार, हे सर्व सविस्तरपणे आता आपण जाणून घेऊया. तर बघा, अर्जाचा नमुना सर्वात प्रथम जाणून घ्या. बघा, अशा पद्धतीने अर्जाचा नमुना असणार आहे. इथं आपल्याला फोटो आणि त्याच्यानंतर आपली सिग्नेचर करायची आहे. प्रत्येक जिल्ह्याची ॲड वेगळी असणार, त्यामुळे हा फॉर्म फक्त सोलापूर पूर्वसाठी आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये जर जाहिरात निघालेली असेल तर तुमचा इथं प्रति जे आहे ते बालविकास प्रकल्प अधिकारी इथं ॲड्रेस वेगळा येणार आहे. तर विषय बघा, मदतनीस पदाकरिता अर्ज, अशा पद्धतीनेच आपल्याला सर्व फॉर्म भरायचा आहे. आपण कोणत्या क्षेत्रामध्ये राहत आहोत हे सर्व सविस्तरपणे लिहायचे आहे. विवाहापूर्वीचे नाव, विवाहानंतरचे नाव, जाहिरात ज्यावेळेस प्रसिद्ध झाली त्यावेळेसचा वय, वर्ष, महिने, दिवस हे सर्व नमूद करायचे आहे. जात प्रवर्ग असेल तर ते सुद्धा नमूद करायचं आहे. अविवाहित आहात का विवाहित आहे ते सर्व इथं लिहायचं आहे. हयात अपत्यांची संख्यासुद्धा लिहायची आहे. तर बघा, इथं शैक्षणिक पात्रतेला अशा पद्धतीने कॉलम येत आहे. तर आता आपण इयत्ता 12वी कोणत्या वर्षामध्ये पास झाले, शाळेचे किंवा बोर्डाचे नाव, टक्केवारी, गुण किती पडले आणि टक्केवारी किती हे नमूद करायचं. जर तुमची पदवी जर म्हणजेच की ग्रॅज्युएशन झालं असेल तर ते सुद्धा इथं तुम्ही नमूद करायचं आहे आणि त्याचं सर्टिफिकेटही जोडायचं आहे. पदव्युत्तर म्हणजे तुमचं MA, MCom, MSc जर झालं असेल तर ते सुद्धा इथं नमूद करायचं आहे. जर तुमचं D.Ed B.Ed झालं असेल तरीसुद्धा तिथं वर्ष, शाळेचे नाव, गुण, टक्केवारी हे सर्व इथं नमूद करायचं आहे. आणि शासकीय मान्यता संस्थेचे संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र म्हणजेच की MSCIT जर झाले असेल तर ते सुद्धा इथं जोडायचं आहे. तसेच बघा, अशा पद्धतीने ही माहिती भरून स्वतःचे उमेदवाराची सही करून दिनांक टाकून सर्व सविस्तरपणे माहिती भरायची आहे. त्याच्यानंतर बघा, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, तर हे लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्रसुद्धा जोडायचं आहे. जर तुमचं लग्न झालं असेल तर तुम्हाला लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र जोडणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने प्रतिज्ञापत्र भेटणार आहे, ते प्रतिज्ञापत्रसुद्धा जोडायचं आहे. त्याच्यानंतर बघा, विधवा असल्यास विधवा असल्याबाबतचा स्वयंघोषणापत्रसुद्धा जोडायचं आहे. त्याच्यानंतर बघा, अर्जासोबत जोडायची साक्षांकित केलेली म्हणजेच की ट्रू कॉपी केलेली कागदपत्रे कोणती जोडायची हे जाणून घ्या. बघा, उमेदवाराने विवाहापूर्वीचे नाव, विवाहानंतरचे नाव हे दोन्ही नावाची व्यक्ती एक असल्याबाबतचं राजपत्र किंवा 100 रुपयाचे स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र यापैकी एक जोडायचं आहे. जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, दहावी बारा दहावीचं प्रमाणपत्र हे जोडायचं आहे. शाळा सोडल्याचा दाखला असेल तरीही चालतं, फक्त ट्रू कॉपी करून घ्या. तसेच बघा, उमेदवार जर कास्टमधून असेल, जसेच की SC, ST इतर कोणत्याही कास्टमधून असेल तर त्याचं सर्टिफिकेट त्यांनी ट्रू कॉपी करून जोडायचं आहे. तसेच बघा, आधार कार्ड, रेशन कार्ड, तहसीलदार यांचे डोमासाईल सर्टिफिकेट, रहिवासी प्रमाणपत्र हे सर्व ट्रू कॉपी करून सर्व सविस्तरपणे जोडायचं आहे. तसेच बघा, संबंधित उमेदवार नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका क्षेत्रात रहिवासी असल्याबाबतचे स्वयंघोषणापत्रसुद्धा द्यायचं आहे. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र जोडायचे आहे. उमेदवार जर विधवा असल्यास विधवाचं सर्टिफिकेट जोडायचं आहे. तसेच पतीच्या मृत्यूचे प्रमाणपत्र जोडायचं आहे. अनाथ असल्यास अनाथांचं सर्टिफिकेट जोडायचं आहे. आपली शैक्षणिक पात्रता बघा, 12वी उत्तीर्ण असाल, पदवीधर असाल, पदव्युत्तर असाल, D.Ed B.Ed असाल, MSc IT असाल, जेवढं जास्त तुमचं शिक्षण असेल ते सर्व शिक्षण तुम्ही इथं जोडायचं आहे. आणि जर तुमच्याकडे अंगणवाडी सेविका मदतनीस किंवा मिनी अंगणवाडी सेविका म्हणून जर कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव असल्यास ते सर्टिफिकेट तुम्ही घ्यायचं आहे आणि ते सर्टिफिकेटसुद्धा जोडायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला डॉक्युमेंट जोडायचे आहेत. आता हे डॉक्युमेंट जोडायचं झालं तर ह्या डॉक्युमेंटला आपल्याला किती टक्के असल्यानंतर किती मार्क भेटणार हे जाणून घेऊया. तर बघा, अंगणवाडी सेविका असू द्या किंवा मदतनीस असू द्या, त्यांच्यासाठी किमान 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आणि किती मार्क भेटल्यानंतर आपल्याला किती गुण भेटणार, जसं की आपल्याला 12वीमध्ये जर 80%पेक्षा जास्त मार्क असतील तर इथं आपल्याला 60 गुण भेटणार आहेत. बघा, सरळ सेवेने ही सर्व नियुक्ती होणार आहे, त्यामुळे 100 गुणांची त्यांनी इथं एक गुणपत्रिका जाहीर केलेली आहे. त्यामुळे या गुणपत्रिकेत कशा पद्धतीने आपल्याला जास्तीत जास्त मार्क पडतील, ज्या महिलांना जास्तीत जास्त मार्क त्या महिलांचे इथं सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे जेवढे आपले शिक्षण झाले आहे ते सर्व डॉक्युमेंट इथं आपण जोडायचं आहे. बघा, जर 12वीमध्ये 80%पेक्षा जास्त गुण असतील तर 60 गुण भेटणार आहेत. 70 ते 80 दरम्यान असल्यास तर 55 गुण भेटणार आहे. 60 ते 70 दरम्यान जर गुण असतील तर 50 गुण भेटणार आहेत आणि 50 ते 60 दरम्यान जर गुण असतील तर 45 गुण भेटणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकताय. जर तुमची पदवीधर झाली असेल, म्हणजे जर तुमचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्हाला 10 गुण इथं भेटणार आहेत. पदव्युत्तर म्हणजेच की जर तुमचं MA, MCom, MSc झालं असेल तर तुम्हाला 4 गुण भेटणार आहेत. जर तुमचं D.Ed झालं असेल तर तुम्हाला अतिरिक्त 2 गुण भेटणार आहेत. B.Ed झालं असेल तरी 2 गुण भेटणार आहेत. जर MSc IT झालं असेल तरीसुद्धा इथं 2 गुण भेटणार आहेत.
तर हे 80 मार्काची 80 मार्क झाले इथं. तर आता ह्या 80 मार्काव्यतिरिक्त अजून 20 मार्क कशा पद्धतीने आपल्याला भेटू शकतील हे तुम्ही पाहू शकताय. जर विधवा अनाथ असतील तर त्यांना 10 गुण भेटणार आहेत. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती असतील तर त्यांना सर्टिफिकेट जोडलं असेल तरच 5 गुण भेटणार आहेत. इतर मागास वर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग या सर्व घटकात जर आपण येत असेल तर इथं 3 गुण भेटणार आहेत. अंगणवाडी सेविका मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी जर 2 वर्षाचा अनुभव असल्यास 5 गुण भेटणार आहेत. तर अशा पद्धतीने सरळ सेवेने एकूण 100 गुणांची ही 100 गुणांची येथे एक प्रकारची सरळ सेवेने नियुक्ती होणार आहे. त्यामुळे जर तुमचं 12वी, ग्रॅज्युएशन, पदव्युत्तर, D.Ed, B.Ed झालं असेल तर तुम्ही सर्व डॉक्युमेंट इथं जोडायचे आहेत आणि सर्व डॉक्युमेंट जोडताना सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित ट्रू कॉपी करून जोडायचे आहेत. ट्रू कॉपी केलेल्याच म्हणजेच की ज्या डॉक्युमेंटची ट्रू कॉपी केलेली आहे त्या सर्व डॉक्युमेंटचीच इथं पडताळणी केली जाणार. तर अशा पद्धतीनेच ही अंगणवाडी मदतनीस या पदांची भरती निघालेली आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून हे संपूर्णपणे 100% पद हे महिलांसाठी राखीव आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये याची जाहिरात वेगवेगळी येणार आहे, वेगवेगळी तारीख असणार आहे, फक्त क्रायटेरिया हाच राहणार आहे, म्हणजेच की पदभरती याच पद्धतीने राहणार आहेत, हेच सर्व डॉक्युमेंट भरावे लागणार आहेत, गुणपत्रिका याच पद्धतीने असणार आहेत, फक्त फॉर्म भरण्याची दिनांक वेगवेगळी असू शकते. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त गरजू महिलांपर्यंत पोचवा. आणि जर तुम्ही अंगणवाडी मदतनीस या पदाकरिता काम करण्यास इच्छुक असाल तर तुम्ही आपल्या जवळच्या महिला व बालविकास विभागामध्ये जाऊन चौकशी करा की किती अंगणवाडी मदतनीस पदे रिक्त आहेत. जर त्यांची जाहिरात निघाली असेल तर तुम्ही लगेच फॉर्म भरा. हा फॉर्म पूर्णपणे ऑफलाईन भरायचा आहे, ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरले जाणार नाही आहेत. आणि ऑफलाईन फॉर्म भरल्यानंतरच तुम्हाला तुमचं सिलेक्शन यादीमध्ये हे नाव येणार आहे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा आणि लवकरच आपल्या जवळच्या महिला व बालविकास विभागामध्ये जाऊन चौकशी करा की आपल्या एरियातील अंगणवाडी मदतनीस ही पदे रिक्त आहेत का, जर रिक्त असतील तर तेथे भरती निघालेली आहे की नाही हे चौकशी करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.